सध्या महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, ती म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का? यावर मतमतांतरे पाहावयास मिळत आहेत. दोन्ही पक्षातील जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना वाटतं की दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं. उद्धव ठाकरे असतील आणि राज ठाकरे असतील यांची वक्तृत्व शैली असेल, संघटन असेल, हे जरी वेगळं असलं तरी ते मनाने एक आहेत, विचाराने एक आहेत. दोघांनाही महाराष्ट्रामध्ये आपलं अस्तित्व दाखवायचं आहे. येणाऱ्या काळात भाजप असेल, महायुती असेल यांच्या विरोधात एक मोठी ताकद उभी राहावी यासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन सबंध देशाला ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रात चालतो हे दाखवून द्यावं असं मत स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेलं आहे. सोलापुरात देखील आपल्यासोबत काही मनसे आणि शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांना नेमकं काय वाटतं. आपल्यासोबत आहेत मनसेचे जिल्हा प्रमुख महेंद्रकर सर, काय सांगाल तुम्ही?
साहेब, पहिला तुम्ही आत्ता बोलताना म्हणलं की ठाकरे ब्रँड, तर माननीय राजसाहेबांनी परवाच मुलाखतीत सांगितलं की ठाकरे ब्रँड हा संपणारा ब्रँड नाही, त्याच्याबद्दल कुणालाही शंका नाही. या विषय दुसरा असं की एकत्र येण्यासाठी, तर आपल्या माहितीसाठी सांगतो, ज्या वेळेला ठाकरे परिवाराची दोन भावांमध्ये फूट झाली त्यावेळेला फक्त परिवारामध्येच फूट न होता पूर्ण महाराष्ट्रभर फूट पडली. शहर, गाड्या, वस्त्या इथंपर्यंत कार्यकर्ते दुभंगले गेले. तर हे जर दोघं भाऊ जर एकत्र झाले तर सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. ज्या वेळेपासून हे बातम्या यायला तेव्हापासून मनसे पदाधिकारी राहू दे, कार्यकर्ते राहू दे, शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते राहू दे, जे माझ्या संपर्क आहेत मी त्यांच्याशी चर्चा केली आहे, तर एकूणच उत्साहाचं वातावरण आहे. दोन्ही एकत्र झाले तर सगळे आनंदीच राहतील.
आपल्यासोबत शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत महेश धाराशिवकर. एकंदरीत काय वाटतं, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावेत, दोन्ही पक्ष एकत्र यावेत अशी चर्चा सुरू आहे, काय वाटतं आपण अध्यक्ष म्हणून?
एक मराठी माणूस म्हणून मला वाटतं की ठाकरे बंधू जर एकत्र आले तर निश्चितच भल्या भल्यांचा पाडाव करतील. आणि आता नुसती चर्चा चालू आहे तर काही लोकांना पोट दुखा लागलाय. आम्ही जेव्हा एकत्र येऊ तेव्हा यांना ओवा दिल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रात देखील धोबी पछाड दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु दोन्ही मराठी मनं जर एकत्र आली तर मराठी माणसाचं नक्कीच कल्याण होईल. आणि आज ज्याप्रमाणे बघतोय की मुंबईत परप्रांतीयांची दादागिरी भाजपच्या जीवावर चाललेली आहे, ती दादागिरी शिवसेना आणि राजसाहेब आणि उद्धवसाहेब मोडीत काढल्याशिवाय राहणार नाही.
तर आपल्यासोबत आहेत मनसेचे शहराचे प्रमुख जैनुद्दीन शेख. काय वाटतं सोलापुरातील कार्यकर्त्यांना काय वाटतं, तुम्ही पदाधिकारी म्हणून तुम्हाला काय वाटतं आणि एकंदरीत मनसेचा कौल काय वाटतं?
मनसेचं गोल म्हणजे असं आहे की सन्मान्य हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांची प्रेरणा घेऊन आम्ही सर्वजण राजकारणात आलो होतो. त्यावेळेस हिंदू जननायक सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी जे पाऊल उचललं त्या पावलाबरोबर आम्ही पाऊल उचललं होतं. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आजपर्यंत कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. ठाकरे ब्रँडनेच कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. पण इतर पक्षांनी जे जातीपातीचं राजकारण करून जे खालच्या स्तरांना लोकांना जे त्रास द्यायचं कोण काम करत असेल तर हे भाजपवाले असतील, काँग्रेसवाले असतील आणि शिंदे गटचे असतील, अजित पवार गटाचे असतील, हे फक्त जातीपातीवर राजकारण केलेत. आता जी परवा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये खरं तर आता जनतेचं मतदान करायची जनतेची इच्छाच राहिली नाही. पण आता जनतेची इच्छा एकवट करण्यासाठी खरोखरच हे ठाकरे ब्रँड जर एकत्र आले तर जनता उत्सुकपणे मतदानासाठी बाहेर पडेल आणि ज्यांच्यावर अन्याय व्हायला लागले त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी देखील ते लोक बाहेर पडतील.
आपल्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जिल्हा उपप्रमुख प्रतापभाऊ चव्हाण आहेत. अ, अनेक हटके आंदोलनाच्या माध्यमातून Solapur शहर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत. अ, काय सांगाल भाऊ तुम्ही?
मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. पण तत्पूर्वी आम्ही इथं उभारलेले सगळेच माननीय राजसाहेब ठाकरेंच्या कार्यकर्ते म्हणून आम्ही काम केलं. कॉलेज जीवनापासून लढण्यासाठी शिकवलं तर राजसाहेब ठाकरेंनी, परंतु बाळासाहेबापासून राजसाहेब वेगळा गेल्यानंतर आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून उद्धवसाहेबांच्या पाठीशी राहिलो. परंतु या बघता तुम्ही या राजकारणात तीन चार वर्षामध्ये ईडीच्या धाक दाखवून, सीबीआयचा धाक दाखवून की शिवसेनेला राहू द्या किंवा राजसाहेबांच्या कार्यकर्त्यांना त्रास द्यायचं काम हे भाजपवाले केलेलं आहे. ज्यावेळी इंग्रजांनी दीडशे वर्ष राज केलं, जाती जाती धर्माधर्मात भांडण लावायचं, त्याच पद्धतीने फोडाफोडी घराघरात फोडाफोडी करून हे भाजपचं जे स्वप्न आहे आणि या महाराष्ट्रावरती गुजरातचं आक्रमण करून त्या मसनवाट्यातली कामं सुद्धा हे भाजपवाले सोडायला तयार नाहीत. मराठी माणसाची कामं चालली आहेत. ज्या शिवसेना प्रमुखांनी करोड लोकांना मराठी माणसाला जिथं जात धर्म न मानता कामं दिलेली आहेत, ज्या शिवसेना प्रमुखामुळे नेते लोक, कार्यकर्ते, शिवसैनिक हे आम्ही जगतो. फक्त शिवसेना व बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून ही शिवसैनिक जागा झालेला आहे. परंतु आता ही दोन्ही भाऊ एकत्र आला तर आम्हाला सगळ्याला महाराष्ट्राला, आम्ही राजकीय लोक सोडून सर्वसामान्य लोकांना सुद्धा असं वाटतं की दोन्ही भाऊ एकत्र आलं पाहिजे, ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे. टिकला पाहिजे असं म्हणण्यापेक्षा शिवसेना प्रमुखाचं नावच असं काफी आहे की लाखो लोकांना, तरुणांना स्फूर्ती देणारं, शेतकऱ्यांना न्याय देणारं असं असल्यामुळं लवकरात लवकर ह्या महापालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायत आहेत, जर सगळीकडे भगवा फडकवायचा असेल तर उद्धव साहेब, राजसाहेब दोघं एकत्र यावं असं आम्ही सिद्धेश्वर चरणी सर्व कार्यकर्ते आम्ही प्रार्थना करतो. आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षाचे असलो तर आम्ही सगळे एकत्र सोलापुरात भावासारखे वागतो आणि इथल्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सगळे एकीने प्रयत्न करत असतो. परंतु ह्या महाराष्ट्र यांची वाट पाहत आहे.
लवकरात लवकर एकोणीस तारखेला शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. ज्या शिवसेना पूर्ण बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली त्या पक्षाचा वर्धापन दिन आहे. त्यामुळे दोघा भावांनी एकत्र आले तर महाराष्ट्र त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
नाही, विरोधक असंही म्हणतायत की येणारी महापालिका असेल किंवा पंचायत समिती असेल हे त्यांना जिंकायचं आहे, म्हणून दोघांना आता गरज होती, म्हणून ते दोघं एकत्र येण्याची चर्चा त्यांनी सुरू केली आहे असा आरोप करतायत.
विरोधक तुम्हाला माहिती आहे, विरोधक म्हणजे गद्दार गटाचे लोक आहेत, जी लोक ईडीला घाबरून पळून गेले. पण आमच्या संजय राऊत सारखा मर्द माणूस एक दोन कोटी सुद्धा मिळाले नाही त्यांना, एक तीन चार महिने जेलमध्ये राहिले पण ते घाबरले नाहीत. असे घाबरून पळणारे, भ्रष्टाचार करणारे आणि अनेक तुम्ही बघता मिंदे गटामधले सगळे पदाधिकारी दोन नंबर धंदेवाले, व्हिडिओ गेमवाले, डान्स बारवाले असेच आहेत की परवा गृहमंत्री आले योगेश कदम म्हणजे अवैध धंदे बंद करा, आणि तुझ्या बाजूला सगळे पदाधिकारी अवैध धंदेवाले त्यांना पहिला हटव, अवैध धंदे तर लांब राहिला. त्यामुळे या सगळ्यांना तुडवण्यासाठी, राणेसारख्या भिकारचोट परिवाराला तुडवण्यासाठी असे अनेक दुश्मन आहेत. शिवसेनेमध्ये खल्ले पिल्ले मोठे झाले, मुख्यमंत्री झाले, परदेशात शिक्षण घेतलं, असे सुद्धा माजलेल्या कुत्र्यांना सरळ करण्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र येणं गरजेचं आहे. आणि गेल्या महिन्यातच पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती दिवशी शिवसेना आणि मनसेच्या पदाधिकारी आम्ही एकत्र मिळून अभिवादन केलं आणि सुरुवात महाराष्ट्रात खरं सोलापुराने चालू केलं आहे. त्यामुळे सोलापुरात एक वैभव आहे की राजसाहेब उद्धव साहेबांचे अनेक दौरे सोलापूर झालेले आहेत. आम्ही त्यांच्या सभा सगळ्यांची त्यांच्या सभा केलेल्या आहेत, त्यामुळे ते आमच्या हृदयात आहेत, त्यामुळे आम्ही विसरू शकत नाही. दोघं एकत्र जेवढं लवकर येतील तेवढ्या महाराष्ट्रामध्ये दिवाळी होईल.
मी फोन करतो तुम्हाला, मी फोन करतो, ते काम झालेलं आहे.
खऱ्या अर्थाने Solapur हे क्रांतिकारकांचं शहर आहे आणि पहिली क्रांती सोलापुरातच घडलेला इतिहास आहे. तशाच पद्धतीने ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र यावं यासाठी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त येथील पदाधिकारी एकत्र येऊन त्यांनी अभिवादन केलं होतं. महाराष्ट्रातलं पहिली घटना ही असेल. त्यावेळेसचे आपले काही पदाधिकारी आहेत, काय झालं होतं त्यावेळेस, तुम्ही कसे एकत्र आलात?
आम्ही एकत्र आलो म्हणजे पुढचं जे भविष्य होतं आता महाराष्ट्राचं घडणार, उद्धव साहेब राजसाहेब एकत्र येणार हे काळाची गरज ठरवली आणि म्हणूनच त्या दिवशी अहिल्याबाई होळकर यांची जयंती असल्यामुळे आम्ही आमचे उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, आम्ही पाच सहा पदाधिकारी आणि मनसेचे पदाधिकारी दोन्ही मिळून आम्ही एकत्र त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी उपस्थित होतो. आणि त्याच दिवशी ठाण्यामध्ये एक आंदोलन घडला. त्या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि मनसेचे पदाधिकारी दोन्ही मिळून एकत्र आंदोलन केला. हा महाराष्ट्रातला पहिला इतिहास घडला, लक्षात घ्या. आणि त्यानंतर सोलापूरमध्ये घडला. असे महाराष्ट्रात प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामनात आहे की जर उद्धव साहेब आणि राजसाहेब जर एकत्र आले तर महाराष्ट्रात आपण जसे दसरा दिवाळी सण साजरा करतो त्या प्रमाणात त्यापेक्षाही मोठे उत्सव महाराष्ट्रात साजरा व्हावा होणार, हे काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि जर उद्धव साहेब बाळासाहेब जर उद्या एकत्र झाले तर तुम्हाला सांगतो, फक्त एकत्र येणार म्हणून एवढे वावडं चालू झालं तर ह्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली, लक्षात घ्या. हे बरोबर भाजपचे असेल, काँग्रेस असेल किंवा बाकी कुठले पक्ष असतील, तर आमची एकच शिवसैनिकाची Solapur शहर जिल्ह्याच्या शिवसेनेच्या वतीने एकच इच्छा आहे, काही करा, दोघं एकत्र या आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर परत भगवा फडकवा आणि मुंबई महापालिकेवर परत शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्यासाठी भगवा फडकू दे, हेच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो.
मनसे आणि शिवसेना महाराष्ट्रात चर्चा सुरू असताना सोलापुरात पहिल्यांदा एकत्र आली. कसं एकत्र आली, कुणी पहिल्यांदा टाळी कुणाला दिली?
निश्चितपणानं आज महाराष्ट्रामध्ये जी चर्चा चालू आहे, गेले अनेक वर्षे देखील निवडणूक आल्यानंतर चर्चा झाली होती, परंतु काही विघ्नसंतोषी लोकांच्या आडकाठीमुळे दोघं भाऊ या ठिकाणी एकत्र येऊ शकले नाहीत. परंतु ज्या वंदनीय शिवसेना प्रमुखांनी स्वतःच्या कष्टानं, स्वतःच्या घामानं, शिवसैनिकाच्या रक्तातून या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला न्याय देण्यासाठी शिवसेनेसारख्या कडवट हिंदुत्ववादी पक्षाची स्थापना केली, त्याच शिवसेना प्रमुखाच्या मुशीत लहानपणापासून आदरणीय राजसाहेब ठाकरे घडले. दुर्दैवानं काही गोष्टीमुळे त्यांच्यामध्ये कटुता आली आणि राजसाहेबांनी नवीन पक्ष काढला. परंतु आज गेली दहा पंधरा वर्ष या महाराष्ट्रामध्ये असेल, या हिंदुस्थानमध्ये असेल, या भारतीय जनता पक्षाने मोदी शहाच्या जोडगोळीनं जो मनमानी कारभार सुरू केलेला आहे, या गोष्टीला कुठेतरी आता महाराष्ट्रातला मराठी माणूस कंटाळलेला आहे. मराठी माणसाला आता जागृत होणं गरजेचं आहे आणि जर मराठी माणसाला खऱ्या अर्थानं जर न्याय मिळायचा असेल तर या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जो दोन छावे आहेत ती या ठिकाणी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आज या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय राजसाहेब असतील, आदरणीय अमित साहेब असतील, आदरणीय आदित्य साहेब असतील, या चौघालाही मी या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिकाच्या मनसैनिकाच्या वतीनं विनंती करतो की आपसातले जे काय किरकोळ मतभेद आहेत, दोघांनी सांगितलेलं आहे महाराष्ट्रापुढं आमच्यातले मतभेद मोठे नाहीत, तर हे मतभेद आपण बाजूला ठेवून आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि पुन्हा एकदा वंदनीय शिवसेना प्रमुखांचं बाळासाहेबजी ठाकरे यांचं जे स्वप्न होतं, हा मराठी माणूस मुंबईमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, स्वाभिमानानं ताट मानेनं जगला पाहिजे, उभा राहिला पाहिजे. त्या मराठी माणसाला या दहा पंधरा वर्षामध्ये कुठंतरी डिवचण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. तर आपण दोघांनी शिवसेना प्रमुखाचं स्वप्न पुन्हा एकदा साकार करण्यासाठी एकत्र यावं आणि या भारतीय जनता पक्षाला जे सत्तेचा माज आलाय तो माज दूर करावा, एवढीच या ठिकाणी मी दोन्ही आमच्या ठाकरे बंधूंना, नेत्यांना विनंती करतो.
अ, काय वाटतं आपल्याला?
जे आता सरकार जे आलेलं आहे, फक्त शिवसेनेला टार्गेट करून गुन्हे दाखल करणे आणि केसेस करणे. आम्ही गेले पस्तीस वर्ष शिवसेना व मनसे एकत्रपणे कार्य केलेलं आहे. आमच्याच भाऊ आहेत ते छोटे, तरी आम्ही राजसाहेब व उद्धवसाहेब यांना विनंती करतो सोलापूरकरांच्या वतीनं, तुम्ही शिवसेनेचा भगवा झेंडा जसा बाळासाहेबांच्या स्वप्न पूर्ण होतं विधान परिषदेवर, तसं तुम्ही येत्या कुठलीही निवडणूक अशी तुम्ही दोघं बंधू एकत्र येऊन जनतेची सेवा करावी हीच विनंती.
काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
मला एकच सांगायचं आहे की परवा मुंबईमध्ये येऊन जे त्यांचे भाजपाचे पदाधिकारी होते ना, तर त्यांच्या त्या संघाचे पदाधिकारी म्हणतात की मुंबईची भाषा गुजराती आहे. तर त्यांना लक्षात आहे का नाही माहित नाही की आमच्या एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्रामध्ये राहिलेली आहे. तर हे जे त्यांचं हे सगळं मुंबईचं जे बाबतीत जे त्यांचं आहे की गुजरात गुजराती करून मुंबईला जे आता बत्तीस टक्के फक्त marathi टक्का राहिला आहे मुंबईमध्ये, तर हे यांचे जे नाटकं आहेत हे संपवण्यासाठी, ह्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी या दोन छाव्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कारण मुंबई काय marathi माणसाची आहे, marathi माणसाचं मुंबई एक कडवट marathi माणसाचं आज मुंबईमध्ये मत आहे की दोन्ही भाऊ एकत्र आले तर या गुजरात्यांच्या आपण मस्ती उतरू. कारण गिरगाव सारख्या ठिकाणी, परळ सारख्या ठिकाणी आज marathi माणूस तिथून लांब सरकत चाललेला आहे. तिथं गुजराती लोक येऊन तिथं मोठे मोठे चाळी घेऊन तिथं मोठे मोठे टॉवर उभा करत आहेत. तर हे जे त्यांचं जे पुढचं मताचं गणित आहे गुजरातींचं आणि हे भाजपाचं, हे संपवण्यासाठी, हे पूर्णपणे लाथाडून टाकण्यासाठी हे दोन भावांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
अ, एकंदरीतच अ, विरोधक असं म्हणतायत की अ, स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी आणि स्वतःचा राजकीय फायदा व्हावा म्हणून दोघं बंधू एकत्र येत आहेत. काय सांगाल?
विरोधकांना आता सध्या त्यांची नाव डुबती दिसायला लागली. जेव्हा आमचे ठाकरे ब्रँड दोन्ही राजसाहेब सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे जेव्हा एकत्र येणार म्हटलं तर त्यांची नाव आता बुडा लागलेली आहे. पण ते सैरभैर काही बोला लागलेले आणि येणाऱ्या काळात दोन्ही भाऊ एकत्र झाले तर हे हद्दपार होतील. एकाला गुजरातला जावं लागेल, एकाला ठाण्यात कुठेतरी बाबा छोटंसं घर बघून राहावं लागेल. म्हणजे यांचं काय राहणार नाही अस्तित्व आता महायुतीचं. जे आपल्यावर एकत्र येणार म्हटलं, जे आता म्हणताय तुम्ही म्हणला विरोधक ह्याच्यानं, ते विरोधकाचा नस्तीनाबूत होण्याच्या मार्गावर आहेत ते आता.
अ, दोन्ही पक्षाच्या प्रमुख दोन्ही पक्षाच्या प्रमुखांना तुम्ही काय सांगाल किंवा काय साथ घालाल?
एकत्र भाऊ एकत्र येणार म्हटलं मी हात जोडून दोन्ही ठाकरे बंधूंना विनंती करेन की लवकरात लवकर आम्हाला एक गोड बातमी द्या. आणि जसं भाऊ म्हणले एकोणीस तारखेला स्व शिवसेनेचा जो आहे वर्धापन दिन, त्या दिवशी जर सांगितलं कळवलं तर ते एकोणीस तारीख आमच्यासाठी दिवाळी आणि दसऱ्यासारखी आम्ही उत्साहात सोलापुरात साजरी करू किंवा एका महाराष्ट्रात पूर्ण सगळे दोन्ही गट दोन्ही पक्षात साजरे करतील.
तर येत्या एकोणीस तारखेला शिवसेनेचा अ, वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनी अ, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन दोन्ही अ, एकत्र येणार आणि एकत्र आलेले आहेत हा मेसेज संबंध महाराष्ट्रात आणि देशात अ, जावा अशी इच्छा देखील दोन्ही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. एकंदरीतच महाराष्ट्राचा अ, marathi माणसाचा कौल, दोन्ही पक्षातील जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांचा कौल, दोन्ही नेते एकत्र यावेत, दोन्ही भाऊ पुन्हा एकदा एकत्र यावेत आणि अ, पूर्वी जसा ठाकरे ब्रँड होता तो ब्रँड पुन्हा टिकावा आणि पुन्हा अ, आपल्या नव्या जोशाने, नव्या जोमाने महाराष्ट्रात दिसावा अशी मागणी येथील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे.
येणाऱ्या काळात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. NavaRashtra साठी विशाल भांगे, Solapur.